नमस्कार. 16 ऑगस्टची यावलच्या एका साई भक्ताने साईबाबाचे विचार आचरणात आणत आपल्या मुलाचा वाढदिवस साजरा केल्याची विशेष बातमी. yawal शहरातील एका साई भक्ताने आपल्या मुलाचा वाढदिवस श्री साईबाबांनी केलेल्या उपदेशांना आचरणात आणून गोरगरिबांना अन्नदान करून साजरा केला आणि समाजापुढे एक आदर्श ठेवला. yawal शहरातील महेश भगवान महाजन यांचा मुलगा भावेश याचा वाढदिवस स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 15 august रोजी होता. तेव्हा आपण वाढदिवसावर वायफळ खर्च न करता ज्या साईबाबाचे आपण भक्त आहोत त्या साईबाबाची शिकवण आचरणात आणून आपण वाढदिवस साजरा केला पाहिजे या उद्देशातून त्यांनी हा उपक्रम राबवला आणि गोरगरीब आदिवासी बांधवांना अन्नदान केले. yawal शहरात साई भक्त महेश भगवान महाजन हे राहतात. आपल्या कुटुंबासह ते yawal शहरात राहतात आणि साई भक्त म्हणून त्यांची ओळखच आहे. तेव्हा त्यांचा मुलगा भावेश महेश महाजन याचा 15 august स्वातंत्र्य दिनी वाढदिवस होता. तेव्हा आपण वाढदिवसावर वायफळ खर्च न करता आपण ज्या साईबाबाचे भक्त आहोत त्या साईबाबाने दिलेली शिकवण आचरणात आणत आपण गोरगरिबांना अन्नदान केले पाहिजे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि 15 ऑगस्टच्या दिवशी सायंकाळी त्यांनी स्वतःच आपल्या हाताने विविध प्रकारचे अन्न तयार केले आणि ते yawal शहरालगत असलेल्या आदिवासी वस्तींमध्ये जाऊन सन्मानाने आदिवासी बांधवांमध्ये वितरित केले आणि आदिवासी बांधवांमध्ये त्यांच्या मुलाचा वाढदिवस त्यांनी साजरा केला. तेव्हा या उपक्रमाकरिता त्यांच्यासोबत सोनू गजानन महाजन, पप्पू भाऊ पवार, चंदूभाऊ बडगुजर, दीपक भाऊ वाघ, दिलीप भाऊ सोनार आदींची उपस्थिती होती. या लहान भावेशला शुभेच्छा देण्यासाठी त्याचे लहानगे मित्र वेदांत, आयुष, पराग, सिद्धार्थ आदींची उपस्थिती होती. साई भक्त महेश भगवान महाजन यांनी आपण खऱ्या अर्थाने साईचे भक्त आहोत हे सदर उपक्रम राबवून दाखवून दिले आहे.
दोघं हातान पकड बेटा.
आपल्या आपल्या वाडामध्ये मजा झाली पाहिजे.
दे बेटा सर्वांना.
घ्या बेटा, खिचडी घ्या. घ्या बेटा.
शेला सर.
बस, बस, तोडू नको, तोडायला नको. हा. दे बेटा सर्वांना थोडं.
भरू नका बारे.
फक्त अडून टाकू.
बघू नाही. तू ताईच बसा ना आणतील ना. तू ताईच बसा ना.
बस बोर कुठे डोक्यावर गाडीच्या. घ्या, घ्या, घ्या आपण.
हा, भर दे, फुल भर दे.
मित्रा, घे.
घ्या ताई, घ्या. आणा, भांडा आणा लागला अजून. आणा, आणा, आणा. आलं लय पोर आले. ये बेटा, ये, ये. बरोबर, बरोबर. घ्या, चला, दे लाईन.
ताटली या पोऱ्याकडनं पकडाईन का?
ते नाव काय? नाव काय?
मागच्या वेळी आणि एवढंच झालं की यावेळेला जरा उशीर झाला.
पुन्हा अर्धा तास लेट केला भाऊ.
नाही रे भाऊ, तुम्ही उशीर केला.
हो, बाहेर.
त्या भाऊ, त्या हातात देणार आहे.
बरं आहे. घ्या रे.
बरं, वाटा रे, पटापट वाटा रे.
खिचडी घ्या, केक घ्या, खिचडी घ्या इकडे. हा बेटा, खिचडी घ्या. भावेश, तू इकडे बेटा, भावेश इकडे. दे बेटा आता. हा, दे बेटा. दे बेटा, दे आता. चला, चला, दे बेटा, मस्त. घेऊ दे, घेऊ दे बेटा, घेऊ दे. घ्या बेटा, घ्या. दे बेटा सर्वांना. दे सर्वांना भावेश. दे बेटा. घे बेटा, खिचडी घ्या. तुम्ही काय बेटा? काय घ्या, दे बेटा, काय घ्या? दे बेटा, दे. काय घ्या बेटा, काय घ्या?
घे बेटा. ये दे, या दीदीला दे, या दीदीला.
चला, उचला, एक प्लेट उचला. या मग घ्या ना, हा भैया. खिचडी घ्या ना.
काय
अरे तू काट ना, दे ना, दे ना.
फुल फुल भरा, फुल फुल भरा वो.
हा, एक 15 मिनिटं
फुल फुल भरा.
चला घ्या बेटा, खिचडी घ्या.
चला, चला, घ्या, खिचडी घ्या, खिचडी घ्या.
काय तुला व्हिडिओ कॉल करू का? दाखवू का तुला?
इकडून, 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 इकडून.